तिचा जन्म एकोणीसशे एकोणनव्वदचा, वय छत्तीस वर्ष. शासकीय सेवेतला आतापर्यंतचा अनुभव अवघा सहा वर्ष. पण इतक्या कमी काळात तिच्या घरात तब्बल दोन कोटी रुपये सापडलेत. मी हे बोलतीये ते नुपूर बोरा यांच्याबद्दल. सरकारी अधिकारी भ्रष्ट आहेत ही ओरड नेहमी होते, पण नुपूर बोरासारखे अधिकारी ही गोष्ट खरी करून दाखवतात असं म्हणावं लागेल. कोण आहे नुपूर बोरा आणि तिच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप का होत आहेत, पाहूया. नुपूर बोरा ही आसाममधल्या नागरी सेवेतली अधिकारी आहे. सध्या मंडळ अधिकारी या पदावरती कार्यरत आहे. या नुपूर बोरावर बेहिशेबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी अटकेची कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या घरातून तब्बल ब्याण्णव लाख रुपये रोख आणि सुमारे दोन कोटी रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले. मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार वादग्रस्त जमिनीच्या व्यवहारांमुळे त्या गेल्या सहा महिन्यांपासून कायदेशीर देखरेखीखाली होत्या. बोरा यांनी पैशांसाठी हिंदूंच्या जमिनी संशयास्पद लोकांना विकल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. nupur bora या गोलाघाट जिल्ह्यातल्या रहिवासी आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद साली जन्मलेल्या नुपूर या दोन हजार एकोणीस मध्ये एसीएस अधिकारी म्हणून शासकीय सेवेत रुजू झाल्या. सध्या त्या कामरूप जिल्ह्यातल्या गोराइमडी इथं सर्कल ऑफिसर म्हणून कार्यरत होत्या. त्यांनी गुवाहाटी विद्यापीठातून इंग्रजी साहित्यात पदवी घेतली आहे. नागरी सेवेत येण्यापूर्वी त्या प्राध्यापिका म्हणूनही काम करायच्या. nupur bora यांनी आपली प्रशासकीय कारकीर्द कार्बी आंगलोंगमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून सुरू केली. फक्त सहा वर्षांच्या सेवेत त्यांनी प्रचंड संपत्ती जमवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. एस पी रोज कलिता यांनी सांगितलं की बोरा यांच्यावर अनेक गंभीर आरोप आहेत, त्याचा तपास सुरू आहे. तपास पूर्ण झाल्यावर आणखी रोख रक्कम आणि इतर वस्तू जप्त होण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येते. कृषक मुक्ती संग्राम समितीनं बोरा यांच्या विरुद्ध तक्रार दिली होती. त्यांनी जमिनीशी संबंधित सेवांसाठी रेट कार्ड तयार केलं असल्याचा आरोपही समितीनं केलाय. या घटनेमुळे राज्य प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे.